नमस्कार, मी मंगला वलगावकर. माझं मंगला आजीच्या धमाल गोष्टी नावाचं यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यावर मी लहान मुलांना गोष्टी सांगते आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा काही दृष्टांत, काही गोष्टी, निरनिराळे प्रसंग असं सांगत असते. तर आज जे मी सांगणार आहे त्या त्या गोष्टीचं नाव आहे स्वाध्याय. काय नाव आहे? स्वाध्याय. आता स्वाध्याय म्हणजे काय? तर स्वतःचा स्वतः अभ्यास करायचा. आता अभ्यास करायचा म्हणजे काय करायचं? तर रोज सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत आपण किती चांगलं वागलो, कुणाशी खोटं बोललो का, कुणाला मनातून कुणाचा द्वेष केला का, कुणाला काही आणखीन भांडलो का, वाईट कोणतं काम केलं, चांगलं कोणतं काम केलं, याचा सगळा आढावा रात्री घ्यायचा आहे. आणि ज्या ज्या चुका झाल्या त्या त्या दुसऱ्या दिवशी करायच्या नाहीत. अशा रीतीने आपण आपल्यामध्ये प्रगती करायची. तर हा स्वाध्याय किती टोकापर्यंत असतो आणि तो केल्यानंतर आत्मतृप्ती कशी मिळते त्याच्यासाठी एक दृष्टांत मी सांगते. मी आत्ता तो वाचला एके ठिकाणी आणि मला तो आवडला म्हणून तो तुम्हाला सांगते मी. एक भागवतकार असतो बरं का, आणि त्याचा भागवतावर खूप अभ्यास असतो. मग त्याला वाटतं की राजाकडे जावं आणि राजाच्या सभेत आपण भागवत सांगावं, म्हणून तो राजाकडे जातो आणि राजाला सांगतो, राजाला नमस्कार करतो आणि म्हणतो की मला आपल्या राज्यसभेत भागवत सांगायची इच्छा आहे आणि आपण तेवढी परवानगी द्यावी मला. तर राजा त्याच्याकडे बघतो, हसतो आणि म्हणतो की 3 महिन्यांनी तुम्ही आपल्या गुरुबंधूबरोबर स्वाध्याय करा, आणखीन भागवताचा अभ्यास करा आणि मग माझ्याकडं या. तो नाराज होतो भागवतकार आणि परत जातो. पण 3 महिने तो आपल्या गुरुबंधूबरोबर स्वाध्याय चालूच ठेवतो, अभ्यास चालूच ठेवतो. तो 3 महिने झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा राजाकडे जातो. थोडं राजाकडे जायला जायला त्याला नको वाटत असतं, मागं पुढं मन करतं, पण तरी पण मनाचाही या करून तो राजाकडे जातो आणि पुन्हा राजाला विनंती करतो की मला आपल्या राज्यसभेत भागवताचा यज्ञ करायचा आहे, आपण मला परवानगी द्यावी. राजा पुन्हा हसतो आणि त्याला सांगतो की आता तू गुरुबंधूबरोबर केला ना अभ्यास, आता तू एकांतात त्या भागवताचा अभ्यास कर 6 महिने म्हणून. तो नाराज होतो भागवतकार आणि नंतर तो घरी जातो. पण त्याला खरं म्हणजे भागवताची इतकी गोडी लागलेली असती आणि त्याच्यातला जो काय आनंद आहे तो त्याला मिळतच असतो. आणि तो 6 महिने आणखीन मनापासून अगदी खूप खूप खोल अभ्यास करतो.
आणि मग त्याला भागवतातच कळतं की भागवतातच सांगितलेलं आहे की भागवतकारांनी कुठं कुणाकडे जाऊन भीक मागायची नाही. त्यांनी आपापल्या ठिकाणी आपला अध्ययन करायचं, अभ्यास करायचा आणि आपल्या आनंदात तृप्त होऊन आत्मतृप्त व्हायचं आणि राहायचं, असं भागवतातच सांगितलेलं आहे, असं त्याला कळतं. त्यामुळं मग तो काही राजाकडं परत जात नाही. असे 6 महिने तर होऊन जातात, वर्ष होतं, 1.5 वर्ष होतं, 2 वर्ष होतात. आणि एके दिवशी हा पूजा अर्चा करून सगळं आवरून छान आपल्या भागवताच्या वाचनामध्ये दंग असतो आणि आपल्या आत्मतृप्त झालेल्या अवस्थेत आनंदात तो डुंबत असतो. अशा वेळेला दारापुढं त्याच्या ललकाऱ्या वाजतात आणि राजा स्वतःच त्याच्या दर्शनाला येतो त्याच्या परिवारासह. आणि राजा येऊन साष्टांग नमस्कार घालतो त्या भागवतकाराला आणि म्हणतो की प्रभू, आता माझ्या राजसभेत या तुम्ही, आणखीन भागवत यज्ञ करा आणि मला आपल्या तोंडून भागवत ऐकायचं आहे आणि माझ्या राजसभेत आपण आता भागवताचं यज्ञ करावा, भागवत सांगावं. तर स्वाध्याय हा इतक्या पराकोटीपर्यंत केला पाहिजे. आपण कोणाला जाऊन म्हणायचं नाही मी करतो, मला बोलवा, मी येतो. इतकी आपली तयारी झाली पाहिजे की लोकांनीच आपल्याला बोलवलं पाहिजे. म्हणून मग राजांनी त्याला ही शिकवण देण्यासाठी असं सांगितलं आणि त्याच्यातून त्याला खरोखरच तो आत्मतृप्त झाला आणि स्वतः राजाकडे त्याला बोलवायला आला. आणि मग त्यांनी राजाच्या दरबारात जाऊन भागवत सांगितलं. पण एकदा आत्मतृप्ती झाली की दुसरं काही करावंच वाटत नाही. माणूस आपल्या आनंदात मग्न होऊन अगदी निश्चिंत मनाने आणि आनंदात राहत असतो. असा हा स्वाध्याय प्रत्येकाने करावा. पांडुरंग शास्त्री ते स्वाध्यायावर खूप सांगायचे. स्वाध्यायच त्यांनी त्यांच्या याला नाव दिलेलं आहे परिवाराला. तर असा हा स्वाध्याय, त्याच्याबद्दलचा एक छान दृष्टांत मी वाचला म्हणून मी हा आपल्यापर्यंत पोहोचला. धन्यवाद.